लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Pune पोलीस आता ऍक्शन मोडवर आलेत. पुण्यामधील ग्रामीण भागात गुन्हेगारी पार्श्वभूमीवर 6 हजार जणांवर पोलीस कारवाई करणार आहेत. शिरूर, मावळ आणि बारामतीमध्ये ही कारवाई करण्यात येईल. 3102 मतदान केंद्रांपैकी 5 मतदान केंद्र ही संवेदनशील आहेत आणि त्यासाठी पोलिसांनी विशेष आराखडा तयार केलेला आहे. कारवाईचा धडाका लावलेला आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 6 हजार जणांवर त्यामुळे कारवाई करण्यात येणार आहे. जानेवारीपासून आतापर्यंत 22 विनापरवाना पिस्तुलं जप्त करण्यात आलेली आहेत आणि संबंधित आरोपींना अटक करण्यात आल्याचं Pune ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सांगितलंय.
पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही जवळपास 6,000 आरोपींच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. ह्या व्यतिरिक्त जे आर्म्स ॲक्टमध्ये म्हणजे जे फायर आर्म्स वापरणारे आरोपी आहेत त्यांची एक वेगळी यादी तयार करून त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत.